या सर्वांनी लाईव्हला. झाले का जेवण सर्वांचे? बोला रे पटापट सर्वांनी, या लाईव्हला लवकर लवकर. जेवण झाले का सर्वांचे? दाऊद हॅलो, हाय, नमस्कार. बोला बोला, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. झाले का जेवण वगैरे? कुठं राहता हो? मी अकोल्याला राहते हो, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. जय भीम भीमा दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवले का? हो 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 हो. हॅलो श्री हरी दादा, हाय, नमस्कार. हो बरं. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. मी सोलापूरचं. हो हो का? बरं बरं बरं. लाईक डन करा दादा. जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. एक पण लाईक नाही झालेलं. स्क्रीनला डबल टॅप करा. मग पाऊस असा आहे तुमच्याकडे? पाऊस नाही आमच्याकडे दादा, आज मोकळं वातावरण आहे, पाऊस नाही आहे. काय ताई, ओळखलं काय? बोला बापूराव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण? लय आमचं लईच आहे. हो का? आमच्याकडे नाही आहे आज, नाही आहे, मोकळा आहे. कारभारी जाधव हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचे सर्वांच्या लाईव्हमध्ये. तुमचं झालं का? हो हो, माझं पण झालं आहे जेवण वगैरे. Yes, okay. Janhvi ताई हाय, नमस्कार. गजानन दादा जेवण केलं का? हो. तुमचं झालं आहे का गजानन दादा जेवण? गजानंद पवार दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमची लाईव्हमध्ये. झालं आहे का जेवण सर्वांचे? आले जा लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा.
अक्षय दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताई तुमचं नाव? माझं नाव शुभांगी आहे. काय करत आहे? काय नाही जान्हवी ताई, तू सांग काय चाललं आहे? जय जिजाऊ जय शिवराय ताई साहेब. मी शिवभक्त संतोष भाऊ थोरा, शंभा छत्रपती संभाजीनगर. जेवण झालं का ताई? हो संतोष दादा, तुमचं झालं का? चार नंबर लाईक, thank you Gajanan दादा. मारुती दादा हाय. ताई मी ताई मुलगा काय करतोय? येतेच मुलगा, थांबा. काय करायले हो ताईसाहेब? मी लाईव्ह घ्यायला लागले. दाऊद दादा बरं. डब्बे एक दिन बाद तक पहुंच गए और वह. उमेश दादा हाय. सर्वांनी लाईक डन करा. कुठले तुम्ही? मी अकोल्याची आहे. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सर्वांनी लाईक डन करा पटापट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम ताई, कशी आहेस? मी मस्त आहे अक्षय दादा. केम छो? मजे मी. मी वाट बघत होतो ताई लाईव्हचे, तुमचे व्हिडिओ बघत होतो. शिवांश कुठे गेला आज? दुकानवर नाही गेल्या का? नाही दादा. जेवण झालंय का? मी पण अकोल्याचे आहे. कुठे राहता तुम्ही? मी तेल्हारा.
घेतलं ना आली.
तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. लाईक डन करा सर्वांनी. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. शिवभक्त दादा हाय. हाय ताई, तुझं गाव कोणतं? माझं गाव अकोला.
आता मम्मा,
संजय दादा, झाले का ताई जेवण? हो, तुमचं झालं का संजय दादा?
आता एक जण करतो हा.
हां, नाही.
आता एक जण.
हा संजय दादा, माय झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? हॅलो बेबी. दिनेश दादा हाय. ताई, तुमचं जेवण झालं आहे का? झालं झालं रमेश दादा, तुमचे झाले का? सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करायला विसरू नका. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. आला का शिवांश? हो आला ओ माय. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. छान दिसतेस. ओके, मी नवीन आहे. बरं, चॅनलला सबस्क्राईब करा दादा. मग कोणता? अकोला, बुलढाणा. कुठून बोलता ताई? अकोला, बुलढाणा. मुलगी आहे का तुम्हाला? हो. हाय पूजा, जेवण झालं का ताई? हो. प्रवीण दादा, ताई हो ताई झाले. आज सर्दी तापने बेजार. अरे देवा, सर्दी ताप बेजार झाले. तसंच आहे आता वातावरण. संजय संजय दादा आहे, वातावरणच ते आहे. सर्दी ताप खोकला एकाले आलं घरात की ते सगळेलेच येते, असं आहे. पहिले अवनीतले आलं होता, तुम्हाला येईन मग वहिनीला येईन. जय महाराष्ट्र ताई. सावता ताई, शुभांगीजी तुम्ही खूप सुंदर दिसता. बरं. हॅ हॅलो अनुज दादा, नमस्कार. जेवण झालं आहे का अनुज दादा? मी नवीन आहे. बरं बोला दादा. वाघ कुठे आहे? हाय ताई. हां हाय दादा, तुम्ही जसं तुमच्या घरच्या लक्ष्मीला कष्टाने सुखी ठेवतात तसेच येणाऱ्या दिवाळीमध्ये तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होऊ दे आणि तुमचे घर भरभराटीने भरून जाऊ दे. Thank you ताई, तुम्हाला लाईक पण केलं, सबस्क्राईब पण केलं. Thank you. Bhushan दादा, काय करता तुम्ही? काय नाही, लाईव्ह घेत आहे. कुठून बोलता तुम्ही? अकोल्यावरून. घर बांधलं का ताई आता? हो. महेश दादा नमस्कार. ताई कुठून बोलता सांगितलं नाही. अकोला. हां, पावसात भिजले म्हणूनच तसं झालं आहे संजय दादा, आणि वातावरण पण खराब आहे. मग ट्रीटमेंट घेतली का नाही? ट्रीटमेंट घेतली का नाही? माऊली रामकृष्ण हरी. जय शिवराय. दादा, जसं तुम्ही तुमच्या घरच्या लक्ष्मीला कष्टाने सुखी ठेवता तसंच येणाऱ्या दिवाळीमध्ये पण तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होऊ द्या आणि तुमचे घर भरभराटीने भरून जाऊ दे. मी एक देव माणूस आहे, ओळखलं का? सुशांत दादा, हो ओळखलं. हाय नमस्कार. कृष्णा दादा हाय. सुरेश दादा हाय. खुश कृष खुश खुश दादा हाय. हरिभाऊ आले नाही का? हरिभाऊ आले होते, त्यांना पित्राचं जेवण होतं.
आता
नाही सुकलं नाही ते.
हा चुकलं.
पित्राचं जेवण होतं, त्यांनी जेवण करून करून तिकडच्या तिकडेच चालले गेले. संजय दादा, वाशिम, अकोला. स शेगावला आला काय ताई?
ते नाही.
तब्येतीची काळजी घ्या ताई. काय चालू आहे काय नाही? शुभांगीजी, तुम्ही काय करताय काय नाही? तुम्हाला काही काम नाही ना? हाय संजय दादा म्हणतात. बरं. जय गुरुदेव दत्त ताई. खूप ॲब्रो वाढले ताई आता तुमचे. हो ना अनुज दादा, तुम्ही वीस रुपये पाठवले, वीस रुपयात ॲब्रो होते का? पाठवा ना, लय मोठे पैसे. ताई जेवला का ताई? मुलीचं नाव काय आहे ताई? कितवीला आहे? रोहन दादा हाय, कुणाल दादा हाय. तुमचं किचनची स्टाईल आणि आमच्या किचनची स्टाईल सेम आहे. हो का? तुम्ही जेवलात का ताई? हा, माझं नाव अनिल, बायकोचं नाव सुरेखा आहे आणि आम्ही एकदम खुश आहे ताई. बरं बरं बरं. छान रील्स छान बनवल्या आज. हो, thank you Sanjay दादा. जामीर दादा हाय. ज्ञानेश्वर दादा नमस्कार. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. अवधूत दादा हाय. सतरा नंबरला लाईक केले आहे ताई, thank you. तुमची मुलगी दाखवा ना ताई. माझ्या मुलीवरच काऊन मुलीवरच काऊन कमेंट करून राहिला बे तू? हां, मुलगी दाखवा. आणि तुम्हाला मुलगी आहे का? हो आहे. आणि मुलगी पाहून काय करतं? एखादा उखाणा घ्या बरं ताई. ताई कसे आहेत तुम्ही? मी मस्त आहे. जय बाळू मामा. काम नाही तर बघा की मग. काऊन बघू? तुझ्या घरी खायला येऊ राहिली का? नमस्कार, कुठून आहात आपण? आम्ही अकोला. लाईक केलं ताई, thank you. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. मेंबरशिप घ्या. चंद्रकांत दादा हाय. शुभम दादा हाय. का करू लाईक? आज शिवांशला मुलीचे कपडे घातले काय मुलगी झाली तर? आज शिवांशला मुलीचे कपडे घातले काय मुलगी झाली तर? मुलगी तर आहे ना हो मले. यस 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 दादा. श्री स्वामी समर्थ. मेंबरशिप का घ्यायची? हॅलो मॅम, कुठून बोलता? अकोला. शिवम दादा हाय. अभय दादा नमस्कार. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सबस्क्राईब करायला विसरू का चॅनल. श्रेयश हाय, नमस्कार. ऋषिकेश पाटील हाय, नमस्कार.
ताई, तुमचे पूर्ण नाव सांगा. माझं नाव शुभांगी. विशाल दादा हाय, गुड मॉर्निंग. मला वाटलं चांगली आहे ही भवानी. तर मी लाईक नाही करणार. विनोद कुमार दादा thank you एकोणीस नंबर लाईक डन केल्याबद्दल. म्हणे तने काय एम आर मुलगी नाही न असली तर दिसली असती. मुलगी नाही ना असली तर दिसली असती. म्हणजे मॅ नीट बोला ना, कुठून बोलताय तुम्ही? जोशनाताई क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. जोशनाताई जेवल्या का? जोशनाताई हाय, जेवण झालंय का? Like done, thank you जोशनाताई. तुम्ही हाऊसवाईफ आहेत का? हो. जय गुरुदेव ताई, जय गुरुदेव. मिलिंद दादा, अर्जुन दादा हाय. मिस्टर कुठे गेले? गेले दुकानात. ऋषिकेश दादा हाय, नमस्कार. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. जोशनाताई हो झालं ताई. तुमचं झालं का? झालं झालं. किती वर्षाच्या मुलगी बाळ आहे का छोटं? Hi please my name Riyanshi. Hi M R कडक्कार. कुणाल दादा हाय, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. तुमचे अहो काय करतात? माझे अहो कपड्याच्या दुकानात आहे. शॉर्ट्स मेकर हाय, नमस्कार. चांगल्या कमेंट करा रे. सुशित पाटील, पाटील आहेस ना बे तू? ते आपण कुठून आहेत? अकोल्यावरून. सागर दादा हाय. गायत्री हाय, नमस्कार गायत्री. झालं का जेवण? भीमा दादा हाय, नमस्कार भीमा दादा. जेवण झालं का भीमा दादा? काय चाललंय? अरे जेवण झालं का तुझं? हो काका शिंदे दादा, तुमचं झालं का? You R हो तुमचं झालं का? हो गायत्री, माझं पण झालंय. जेवण झालं का? हो संदीप दादा, झालंय झालंय जेवण. गौरव दादा हाय, नमस्कार.
अरे मॅचचा डबा आताच आणला होता, आताच खाल्लं मग मी. मॅ मेथचा डबा खाऊन, मेथचा डबा खाऊन खाता. काय पाऊस होत आहे आमच्या गावाला मुर्हादेवीला ताई. हो का? बापरे. जय श्री महाकाल उज्जैन से. गुड लक मॅडम. ताई कुठून आहात? अकोल्यावरून. गौरव दादा जय गजानन माऊली. रामदादा हॅलो नमस्कार. जय गजानन माऊली. गणगण गणात बोते. जेवण झालंय का गौरव दादा? तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. लाईव्हला लाईक डन करा सर्वांनी. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. जेवण झालं का माय? हो. हिंगोली हरिभाऊ काय दर्शन देईना. हरिभाऊ गेले दुकानात. अरे तुझी वहिनी गावाकडे गेले ना, बाप्पाचं दुखत आहे त्यामुळे मी मेथचा डबा खात आहे. तुझे वहिनीला गावाकडे पाठवलं मी. हो का? बरं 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 बरं. मेथचा डबा खा मग. घरीच आहे का आज? हो. मग काय खाल्लंय? मी पण अकोला. हो का? जे हो झाले दोनदा. बापरे. पुरणपोळी. बेंगलोर. या ताई दर्शनाला मुर्रा देवीला. हो, मुर्रा देवीला यायचं आहे. जेवण केलं का? काय हो माय, तू असं का करू लागली? काय केलं हो माय? मॅ मानसी पाटील. अजित दादा हाय नमस्कार. लाईक डन करा. ऑनलाईन येऊन म्हटलं विषयावर चर्चा करणं महत्त्वाचे आहे. उगाच काय रिकाम्या गोष्टी. तू काय येतं मग का? तू काय येतं? तुला ज्ञानाच्या गोष्टी सांगतं तर तू काय येतं याच्यात? येऊ नको ना. आम्ही पंढरपूरकर आणि आपण? आम्ही अकोला. हॅलो ताई, तुम सुनो क्या करता आहे? माहीत आहे काय ताई तुम्हाला? काय? बोरसे हाय नमस्कार. सर्वांनी लाईक डन करा, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी. मेथचा डबा खायला लावत आहे पण एक दिवस म्हणत नाही मग आपल्याकडे जेवायला या गं. तुला वाटत आहे काय धान्य संपून जाईल काय तुझे गहू ते संपून जाईल का बोल. नाही नाही नाही, या या दादा या ना, स्वयंपाक करते चांगला मस्त पुरणपोळीचा. आजारी असलं की असंच होतं सारखं खावर सुट्टी. होय बापरे. अगं बाई, ते मानसी पाटील नाही ग, ते मनस्वी पाटील. होय हो का? बरं बरं. संध्याला फिरायला नाही गेल्या का? शेगावला आल्या आहे का? नाही. आई शपथ तायडी लई भारी दिसते. बरं. नमस्कार नमस्कार. सर्वांनी लाईक डन करा बरं, लई स्लो चालू आहे. प्रशांत ढोले हाय नमस्कार. तेलंगू चंद्र टेटस. महेश दादा हाय. हाय ताई. टेटस का मल्ल बता दना.
संजय दादा गेले का? पाहिलं सुटू काय म्हणले मला सांग. काय म्हणलं मी? नमस्कार शंकर दादा, आमच्याकडे पण पुरणपोळी आहे बरं. हो का? येऊ का मग? त्या मटण खाण्याची इच्छा होती. हो खा. कुठून बोलत आहे? अकोल्यावरून. लाईक डन करा. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. किशन दादा हाय. अकोल्यामध्ये कुठं राहतात? शुभांगी अहो कुठून? अहो घरातून. मी तेल्हाऱ्याला राहते दादा. हां, लाईक करा रे बाबा सर्वांनी. तुझे नाव सांग. नागपूर डीजे. अकोलामधून कुठं बोलतात? तेल्हारा. ताई मी यवतमाळ आहे. आहो ताई, तुम्हाला पोरगी हो हाय होय? हो आहे ताई. लेकरं उद्या मारतात बघतो आहे. बरं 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 बरं. हो ना, हे आहे आमचंही बी हे करून राहिलं होतं, गेलती बाहेर. संजय दादा मस्त्याच करतात लेकरं. लाईक करा रे बाबा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा कसे आहेत. तर ताई तुम्ही जेवण केलं का? हो केलं केलं. धनराज दादा हाय. आणि आपण जेवण केले का? केलं केलं जेवण. शुभांगी तू कुठे राहते? मी अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. सर्वांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. होत आहे मी अडाणी, मला टाईप करता येत नाही. बरं बरं.
यवतमाळ कोण राहतं तुझं? कोणच नाही राहत यवतमाळला. सर्वांनी लाईक डन करा. लाईक खूप कमी आहे. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा, व्हिडिओ बघा. वाईट टायपिंग करून टाईप करते ग मी. बरं, आज रविवारी संत निरंकारी संस्थक असते आमच्या इथे. आज रविवारची संत निरंकारी संस्थक असते आमच्याकडे. मग वहिनी गेल्या का? शुभ दुपार. मी तुमचे व्हिडिओ पाहिले, खूप छान कलाकार आहात आपण. Thank you. हाय मावशी, हाय. ले सुंदरी दिसते, नाराज लागेल गाय तुला, नजरा लागेल घ्या तुला. काही तुमचे शिक्षण किती आहे? माझं शिक्षण सातवी. हो गेल्या. हां तेच म्हटलं ना, बरं आहे बा, काय ना काही हे तरी होते. असं पाहिजे जवळपास जायला, भेटाय बसायला बरं होते. शिवाय शैलेश दादा हाय, रमेश दादा हाय, अभिजित दादा हाय, नमस्कार. लाईक डन करा पटापट. शैलेश नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा पटपट पट, लवकर लवकर. हो खूप छान असते ते. हम्म, पाहिजे काहीतरी करमणूक होते थोडीशी. हाय बालाजी मुंडे परभणी श्री हाय. असे सडेल येतच राहतात हे सळेल वाळेल. नमस्कार ताई. वैभव दादा, गणपतीच्या प्रसादात असते साखर आणि खोबर, खोबर खास. माझं लाईक नंबर आहे छत्तीस. ओ my. जेवले का हो वैभव दादा? काय केलं तर मग आज अमावस्या होती ना? काय तुमचे माहे मेहेर से गॉन कोणसा आहे? अकोला. जय सेवालाल ताई, जय सेवालाल दादा, सुनील दादा. आज लई स्लो चालू आहे माय, लाईक नाही करू राहिले कोणी. फटाका काय रे रंगू घुले, फटाका देऊ का? रमेश जगदाळे वेळापूर. अकोला कुठे? तेल्हारा, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. सर्वांनी लाईक करा पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. गुड मॉर्निंग भगवान दादा हाय.
शैलेश शैलेश बरं. खोबर खास नाही हो वहिनी, खोबर खीस म्हणून राहिलो होतो मी. घाई घाई ते खास झालं. असं होय का ते? थांबा. गणपतीच्या प्रसादात असते साखर आणि खोबर खीस. माझं लाईक नंबर आहे छत्तीस. असं होय का? बरं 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 बरं, वाचलं आता बरोबर. वय किती आहे? माझं वय छप्पन. लाईक डन करा पटापट, लवकर लवकर. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. मेंबरशिप घ्या. माझं वय साडेतीनशे वर्ष. बापरे, लयच वर्षाचे आहे दादा तुम्ही. एवढे वर्ष जगला ना तुम्ही. एकदा भेटू शकता का? तुमचा आवाज खूप सुंदर आहे. राहुल दादा हाय. बंजारा लग्न येतात, लग्न काय लँग्वेज येतात का तुम्हाला? नाही वाटत नाही तुम्ही छप्पनच्या आहेत. तुम्ही अजून पण खूप तरुण आहेत. हो बा, छप्पन वर्षाचे आहे. कडक बोलता हो. हो, तीनशे पन्नास वर्षात त्याचं कसा असेल? लाईक करा पटापट, लवकर लवकर. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. कुठून आहेत ताई? मी अकोल्यावरून आहे. हाय ताई, कुठून बोलत आहे? अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. अकोला, विदर्भ. प्रभाकर पाटील नमस्कार. जालना. ओके. काय चाललंय तर मग? काय नाही, लाईव्ह चाललेली आहे बा. गजानन सोनवणे ओके. दुपारचे जेवण झाले आहेत का? हो हो, झाले झाले. मॅम, तुम्हाला कोणसा गाणं गाणं आवडते? राजेश दादा हाय. मुलं किती आहे तुम्हाला? दोन. आश आकाश दादा हाय. अनिकेत दादा हाय, नमस्कार. विनोद दादा हाय, नमस्कार. सर्वांनी लाईक डन करा. जय शिवराय रोहित दादा, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. भारत दादा हाय. पालघर, पालघरले राहता का? बरं बरं. गौरव दादा हाय, नमस्कार. अरे, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. हरीश दादा हाय, नमस्कार. कुणाल दादा हाय, नमस्कार. जय महाराष्ट्र, पुणे. ओके.
प्रकाश सोनवलेले ओळखता का? फौजी आहे. नाही. दुबई. तुझे वय किती आहे खरं सांग. छप्पन. छप्पन वर्ष लागलं आता. हॅलो रामराजे दादा, जेवण झालं का ताई? हो झालंय, तुमचं झालंय का?